तर नमस्कार मित्रांनो, सोमवार सोमवारच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्रावणी सोमवार, पाचवा सोमवार. तर आज श्रावण महिना निम्म्या रात्रीला पहाटे संपणार आहे. हे श्रावण महिना आता संपला. आता वेध लागले आपल्याला गणपतीचे, आहे का? गणपतीचे वेध लागल्यामुळं इकडं मस्त कालच्याला सर्व फुलं बिलं सगळं चकाचक धुवून ठेवलेत. आता सगळं स्वच्छ घर मस्त इकडं निरजायची चालली आरती, आहे का? म्हणजे सोमवार आहे का नाही? आज काय आहे?
आज शेवटचा सोमवार आहे आज.
शेवटचा सोमवार आहे. आज काय व्हायचं?
तर आज आजचं शिवमुठ आहे सातू.
शिवमुठ सातू, सातू व्हायचे आज.
हा,
आणि हां
तर मस्त का पूजा झालेली आहे आता. आणि दुधाचा अभिषेक करून आपलं मस्त फुलं वगैरे वाहून तांदूळ आणि शिवमुठ म्हणजे सातू, जे आपण शिवमुठ असते पाचवी शिवमुठ आहे आजची सातू.
हां सातू हां
तर मस्तपैकी झाला उपास आहे आज शेवटचा. आज काय होते गोडधोड आज शेवटच्या सोमवारी करायचं आहे का नाही उपास सोडायचा.
हां नाही ते रोजच चाललंय गोड रोजचं काय ते काय. आता पण श्रावण महिन्यातला हा पाचवा सोमवार आणि आज शिवमुठे सातू. तुम्हाला
तर चला असू द्या, झाली पूजा.
असंच म्हटलं एक. हां
सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आता गणपतीचं आगमन होणार आहे आणि आता तयारी चालू आहे नाही का साफसफाईची.
हो, म्हणजे कोणाचं साफसफाईची आम्ही तुम्हाला तर दाखवलं, फुलं बिलं सगळे चकाचकाल धुवून.
काल थोडंसं झाली पूजा.
हो,
तर चला असू द्या, लय जास्त नाही मोठा. तर पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चांगला दिवस जावो. आणि आमुषा आहे आज, मेन आज सोमवती आमुषा आहे.
सोमवती अमावस्या आहे आज.
तर बाय सगळ्यांना.